नमस्कार मित्रांनो, मी आहे अजय भोईर आणि आज आम्ही चाललोय तिलशाच्या यात्रेला. तर आता आम्ही आहेत वाडा बस स्थानकला आणि ही पूर्ण रांग तिलशाला जाण्यासाठी आहे. फायनल आम्ही बसच्या इथे पोचलो, बट आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला उभेच राहायला लागले, कारण की खूपच गर्दी होती इकडे जाण्यासाठी. कसं वाटतंय? फायनली आम्ही पोचलेलो आहोत तिलशाला. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल का मी पार्किंग एरियामध्ये का उभा आहे? तर मित्रांनो, माझ्याकडे तर गाडी नाही, बट तुमच्याकडे गाडी असेल तर तुम्ही इथे पार्क करायला घेऊन या, कारण की हा एरिया कोण जास्त दाखवत नाही. इथे फक्त दहा रुपयामध्ये गाडी पार्क होऊन जाते. पार्किंग एरिया बघून झाला असेल तर तुम्हाला आता मी यात्रा फिरवतो. तर मित्रांनो, ही यात्राची स्टार्टिंग आहे आणि इकडे भरपूर काही स्टॉल आहेत. तर तुम्हाला काय हवे असेल तर तुम्ही इथे बार्गेनिंग करून घेऊ शकता. ह्या स्टॉलमध्ये सर्व काही खूप स्वस्त दरामध्ये भेटत होते, बट आम्ही इथे काही घेतलं नाही, कारण की आम्हाला पुढे पण बघायचं होतं. इथे लेडीजचे चप्पल फक्त शंभर रुपयामध्ये भेटत होते आणि हे बॅग तर फक्त तीनशे रुपयामध्ये. इथे सर्व काही खूप स्वस्त दरामध्ये मिळत होते. लेडीजचे आणि जेंट्सचे दोघांचे वॉच इथे फक्त दीडशे रुपयापासून स्टार्टिंग होती.
हा भाई, जेंट्सचं कितीला? सगळे दीडशेला का? काय बोल पण याचं.
तर मित्रांनो, इथे फक्त दोनशे रुपयाला ड्रेस भेटत होते, कोणतेही पण घ्या, क्वालिटी चांगली होती पण. तर इथे कोणतेही चष्मे शंभर रुपयाला भेटत होते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत मंदिराच्या जवळ आणि याच्या जस्ट साईडनी देवमासे आहेत. तर या मित्रांनो, तुम्हाला मी देवमासे दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण आलेले आहेत देवमाशांजवळ आणि हे पूर्ण देवमासे आहेत. आणि याच्यामध्ये एक असा मासा आहे ज्याला डोकाच नाही, पण तो इकडे पोहत राहतो, पण तो कोणाला जास्त दिसत नाही, ज्याला दिसला त्याचे नशीब असतात. इथे देवमासे बघण्यासाठी खूपच गर्दी होती आणि तुम्ही बघू शकता लोक सर्वेकडे उभे आहेत आणि पुढे जायला जागाच नव्हती. पण माझ्या एका मित्रामुळे मी इथे जवळ आलो आणि जवळून एक व्हिडिओ घेतला आणि खूपच सुंदर होते बघायला इकडनं. तर इथे खूप सारे देवमासे होते मित्रांनो आणि कोणाला काउंट पण नाही करता येणार एवढे होते.
हा भाऊ, किती लिहिला कलिंगड? सत्तर. हो, सही आहे, सही आहे. करतो डायरेक्ट. राहुल, राहुल.
पन्नास रुपये पाव मिठाई, पन्नास रुपये पाव मिठाई, पन्नास रुपये पाव मिठाई.
कसं काका खजूर कसं? साठ रुपये. साठ रुपये. अच्छा.
तर मित्रांनो, आता मी ब्रिजवर आहे आणि इकडे खूपच गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता सजावट ही खूपच सुंदर केलेली आहे इथे. तर इथे मित्रांनो लेडीजचे चप्पल शंभर रुपयामध्ये फक्त भेटत होते आणि डिझाईन खूप सारे होते. तर इथे लेडीजचे स्वस्त दरामध्ये ड्रेस भेटत होते आणि वन पीस पण इकडे फक्त तीनशे रुपयामध्ये भेटत होते आणि खूप चांगली क्वालिटी होती.
केवल साठ रुपए में कौन सा भी खिलौना लो.
तो आ गया गाइज मैं मेरे बचपन के दुनिया में. आणि मला इथे फक्त पाचशे रुपयामध्ये हेलिकॉप्टर भेटत होतं, पण मी घेतलं नाही. तर इथे आमच्या बॉबी दादाचं आगमन झालेले आहे आणि त्यांच्यासोबत एक आमची डान्स स्टेप होते.
किती रे काका भांडी? कोणती पण? हा, कोणती पण का? अच्छा.
दो सौ में शूज, दो सौ में शूज. तर मित्रांनो, इथे ऑफर लागलेले दोनशे रुपयामध्ये कोणता पण शूज. तर मित्रांनो, माझी इथे यात्रा फिरून झालेली आहे आणि मी निघतोय घरी, पण आम्हाला भूक लागल्यामुळे आम्ही जातो पेस्ट्री खायला आणि इथे चांगली ऑफर लागलेली, पन्नासमध्ये दोन पेस्ट्री कोणतीही घ्या. मित्रांनो, तुम्ही इकडे पेस्ट्री खायला आले तर आल्मंड चॉकलेटची पेस्ट्री घ्या, ती खूपच भारी होती. तर मित्रांनो, मी आलो आहे आता आमच्या दीदीच्या घरी आणि ही वैतरणा नदी आहे त्यांच्या जस्ट घराच्या साईडने. ही खूपच सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा समोरून बघाल तर तुम्हाला खूपच आवडेल.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे वैतरणा नदीवर. तर या तुम्हाला मी वैतरणा नदी दाखवतो.